श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण स्वामींच्या नामस्मरणाचा अर्थ आणि स्वामींचं नामस्मरण केल्याने काय होतं किंवा कशा पद्धतीने आपण स्वामींचं नामस्मरण करत असतो. तर स्वामींचं नामस्मरण म्हणजे आपण 6 अक्षरी म्हणजेच आपण त्याला षडाक्षरी मंत्रही असंही म्हणतो. परंतु त्या षडाक्षरी मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की एखादी सहज अशक्य घडणारी गोष्टसुद्धा आपण सहज साध्य करू शकतो. तर ती त्याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर श्री म्हणजे काय? तर श्री म्हणजे ऐश्वर्य म्हणतो आपण, औंदर्य म्हणतो. तसंच स्वामी म्हणजे स्वतःमधील मीपणाचा स्वाहाकार, म्हणजे मीपणा न मिरवता आपण तो ती शक्ती आणि ती बाजूला ठेवून आपण स्वाहा करणारी शक्ती असती. आणि समर्थ म्हणजे ज्यांना असमर्थांनाही समर्थ करते, एखादी असमर्थ गोष्ट असेल ती आपण जर समर्थ करतो त्यालाच आपण समर्थ असं म्हणत असतो. श्री स्वामी समर्थ हा एक 6 अक्षरी मंत्र आहे. हा जप जर आपण 8 वेळा 108 वेळा जेव्हा करतो तेव्हा त्याचे एक आवर्तन पूर्ण होत असते. हा जप 6 अक्षरी तेव्हा 6 माळी जप सर्वसामान्य झाला तर जपाची 6 आवर्तने होऊन त्या जपाची परिपूर्णता जप करणाऱ्याला लाभते. तर आपण जर 6 माळी जप म्हणजे 108 वेळा, तर 108 वेळा म्हणजे आपण काय म्हणतो त्याला 648 इतका वेळेस आपण महाराजांचं नाव घेत असतो. आता 648 पैकी 65 जप संख्येचे हवन झाल्यास त्या जपाची संपूर्ण जपकर्त्याला त्या वास्तूला लाभते. कारण श्री स्वामी समर्थ एकूण 10 लोकांनी किंवा 10 भक्तांनी जर मिळून जर केला तर 108 1080 इतकी स्वामी भक्तांना जप करणाऱ्यांना त्याची पॉवर भेटत असते, त्याची एनर्जी भेटत असते आणि तेथील जे वातावरण आहे ते शुद्ध होत असतं यामुळे. त्यामुळे निसर्गातील सात्विक शक्ती साधकांकडे आकर्षित होतात, त्यांच्याकडून चांगली कामे ईश्वरी शक्तींकडून करून घेतली जातात. अशाच प्रकारचे जप सामर्थ्य निर्माण करताना जप करणाऱ्यांमध्ये कधीही अहंकार, स्वार्थी वृत्ती, मी एकटा हे करीन, स्वामींसमोर येणारी धनसंपदा घरी नेणे, स्वामीसमोर येणारे वस्त्र, खाद्यपदार्थ, सोने नाणे घरी नेणे अशी वृत्ती असल्यास त्याचे वाईट परिणाम त्या साधकावर होत असते. बऱ्याच ठिकाणी मंदिरांमध्येही जे देवाला दिले जातात ते बरेच जण म्हणजे सेवेकरी वगैरे असतात ते स्वतःला घेऊन जातात, परंतु त्याचा त्याच्यावरती वाईट परिणाम होत असतो. घरच्या कोर्ट कचऱ्यात अपयश येणे, घरातील स्त्रियांमध्ये रोगवृत्ती बळावणे, विस्मरणाचे आजारपण बळावणे असे कितीतरी त्यांना ह्या गोष्टींना तोंड द्यावे लागते. तर आता आपण स्वामींचा हा जप किंवा मंत्र याविषयी आपण एक गोष्ट सांगणार, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार म्हणजे एक कथा सांगणार आहे की ह्या मंत्राचं पॉवर किती आहे आणि ह्या मंत्राची शक्ती किती आहे. आता आपण बरेच जण की स्वामीचरित्र वाचत असतो किंवा त्यातले काही एक अध्याय वाचतात, काही 3 अध्याय वाचतात, तर ज्याला जसं शक्य होईल तसं. तर त्यात सांगितलेलं आहे की बाळाप्पा नावाच्या एका भक्ताला, कारण त्या भक्ताचे नेहमी पोट दुखायचे. पोट दुखत असल्यामुळे त्याच्या नाभीजवळ म्हणजे त्याच्या बेंबीजवळ एक छोटीशी विषाची पुडी अडकलेली होती आणि ती 1.25 लाख जप झाल्यानंतर ज्यावेळेस त्या नाभीवरती म्हणजे त्याचं खूप पोट दुखत होतं, त्यामुळे त्याचं ज्यावेळेस त्याचा निदान काही होत नव्हतं, त्यावेळेस त्याच्या नाभीवरती 1.25 लाख स्वामी समर्थ महाराजांचा जप केला. तेव्हा झाल्यानंतर आपोआप ती विषाची जी पुडी आहे ती आपोआप बेंबीतून बाहेर पडली. आता हा 1.25 लाख जप कोणता करायचा असं प्रश्न बाळाप्पा यांना पडला. तर त्यावेळेस कुणी ग्रामदेवतेचा तर कुणी कुलदेवतेचा असा 1.25 लाख जप केला, पण त्याच काहीही त्याच्यावरती परिणाम झाला नाही. पण त्याच काही परिणाम झाला नाही. शेवटी बाळाप्पा श्री स्वामी समर्थांजवळ गेले आणि भल्या पहाटे बसले आणि श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात ते पुटपुटू लागले. त्यावेळेस श्री स्वामींनी मान हलवून होकार दिला, एकांतामध्ये काळ्या मारुती गुहेत जा आणि 1.25 लाख जप कर, तू आपोआप बरा होशील, असं त्या चोळप्पाला सांगितले. त्याप्रमाणे श्री समर्थ रामदास स्वामींनी अक्कलकोट येथे स्थापन केलेल्या हपक्याच्या मंदिरात, मारुती मंदिरात जाऊन त्या बाळप्पानी तेथे गेला व सतत एक रक्कमी म्हणजे आपण एकदा बसून 1.25 लाख स्वामी समर्थांचा जप त्या नाभीवरती केला आणि ते केल्यानंतर त्याच्या नाभीवरती जी विषाची पुडी होती ती त्यातून आपोआप बाहेर निघाली. म्हणजेच काय, तर श्री स्वामी समर्थांची अनुमती असलेला जप मंत्र आहे हा. तर त्यामुळे तुम्हाला कितीही कठीणातली कठीण परिस्थिती असू द्या किंवा कितीही तुमची अडचण असू द्या, जर तुम्हाला म्हणजे आपण नामस्मरण हे खूप चांगलं आणि नामस्मरण करताना कोणतीही अट नाही, कधी करायचं किंवा ह्याच वेळेस करा किंवा ह्या टायमिंगला करा, तुम्ही कधीही नामस्मरण करू शकता. आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये ज्या चिंता असतात, भीती असती किंवा जे काही आपल्या मनामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते तीही निघण्याचं काम ह्या जपानी करत असतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही महाराजांची नामस्मरण केला किंवा दररोज तुम्हाला जसं जमेल तसं जर केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.